Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शिवसेना शिंदे गट स्थापन. पत्रकार संजय सल्लेवाड यांच्या नेतृत्वात शेकडो युवकांचा प्रवेश. महाराष्ट्रात सर्वत्र शिवसेना शिंदे गटाची पकड मजबूत होत असताना ढाणकी मात्र आज पावेती यास अपवाद राहिले होते. परंतु ढाणकी येथील निर्भीड युवा तरुण दर्पण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा यशस्वी युवा उद्योजक संजय सल्लेवाड यांच्या नेतृत्वात आज दिनांक 12 जून 2025 रोजी शहरातील शेकडो युवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिवसेना शिंदे गट सर्वत्र आपले पाय मजबूत करण्यासाठी प्रयत्न करीत असल्याचे सदर प्रवेशाहून जाणवते. ढाणकी येथील शिवसेना शिंदे गटात प्रवेश झालेल्या युवकांमध्ये सर्व जाती धर्माचे, सर्व पक्षातील शेकडो युवक सहभागी होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे यांच्या विचारधारेवर तथा शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केल्याचे युवकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोड, तालुक्यातील नेते चितांगराव कदम सर, क्र. औ. बा. समिती संचालक प्रवीण पाटील मिराशे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संतोष जाधव, उमरखेड शहराध्यक्ष अँड संजीव जाधव, महिलाध्यक्ष आशाताई कलाने, रविकांत रुडे, कैलास कदम, कंत्राटदार गोलू महाराज शहाणे यांसह शिवसेनेचे जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार राजू गायकवाड यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.